हे शब्द त्यांनी वापरले. अशा गंभीर परिस्थितीमध्ये एक चॅलेंज म्हणून आपण इथे आलाय. कसं पाहता या सर्व परिस्थितीकडे आणि काय असेल आपली प्रायोरिटी?
माझी प्रायोरिटी बेसिकली शासनाने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, तर माझी प्रायोरिटी रूल ऑफ लॉ आणि लॉ अँड ऑर्डर इम्प्लिमेंटेशन माझी प्रायोरिटी असेल. सध्याचा जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये जे काय तपास झालेला आहे त्याचं अवलोकन मी आता ऑफिसर्सची फीडबॅक घेऊन मी करणार आणि जे काय त्यामध्ये उरलेलं आहे आरोपीच्या अटक किंवा पुरावा गोळा करणं, कायद्यानुसार जे जे काय आता पेंडिंग आहे त्याच्या लवकरात लवकर मी अंमलबजावणी करणार. आणि बीडचे जनतासाठी माझा हेच आव्हान आहे की आता तुमचा मला सहयोग पाहिजे. बीड शहरवासीला, बीडचे पूर्ण डिस्ट्रिक्टचे लोकांना मी हेच सांगतो की तुमचा सहयोग राहायला पाहिजे आणि डेफिनेटली आपण इथे अजून चांगलं काम करून दाखवू. आणि कायदा सगळे लोकांसाठी समान आहे, तो कायद्याची अंमलबजावणी इथे आम्ही करणार आहे.
मसाजोग प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी साधारणतः किती दिवसात तुम्ही सर्व आरोपी अटक करू शकाल असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्याच्या बाबतीत तुम्हाला एकदा अनालिसिस करू द्या. मी कालच आलेला आहे, तो गुन्ह्याच्या बाबतीत काय काय झालेलं आहे अनालिसिस करू द्या. प्रत्येक गुन्ह्याची जो तीव्रता आहे, प्रत्येक गुन्ह्याची जो कॉम्प्लिकेशन आहे वेगवेगळे असते, तो एक ठराविक दिवस सांगणार उचित होणार नाही. मला एकदा तपास अवलोकन करू द्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू शकतो. पण लवकरात लवकर त्यामध्ये मी त्यांना अटक करू.
म्हणजे not only Massajog, परवा CM सरांनी हाऊसमध्ये बोलताना अनेक मागच्या 2 वर्षातल्या वेगवेगळ्या घटनांचा उल्लेख केला आणि बेसिकली बीड जिल्ह्यामध्ये कदाचित आपणही माहिती घेतली असेल, रूल ऑफ लॉ इस्टॅब्लिश करताना असे काही पर्सन्स फोर्समध्ये आहेत, म्हणजे I am not allegate, पण जे
घेतला आहे. एकंदरीत बीड जिल्हावासियांना काय संदेश असेल जेणेकरून बीड जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था अबाधित राहील आणि सर्वजण गुन्हा गोविंदांना वागतील?
शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड लोकांकडून भरपूर अपेक्षा आहे आता पोलीस डिपार्टमेंटची. तो बीड जिल्ह्याचे लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी 100% प्रयास करणार आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे, तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे. जे जे काही इश्यू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझ्यापर्यंत सांगा. माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता, तुमची अडीअडचणी तुमच्या एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही 100% तुम्हाला 100% आमची सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू. आता मी कालच रात्री चार्ज घेतला होता. आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसर्सची मीटिंग बोलवलेली आहे. मस्साजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठपर्यंत गेलेला आहे, काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेला आहे, तर सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मस्साजोग माझी प्रायोरिटी राहणार. तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे, आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करणार. आतापर्यंत जो माझा अनुभव आहे, जे तुम्ही लोक फीडबॅक दिलेला आहे त्याच्यामध्येच आपली चूक आहे. तो कायदा राबवले, रूल ऑफ लॉ इम्प्लिमेंट केले, तो डेफिनेटली आपला हा जो बीडचा इक्वलायझेशन केलेला आहे तो बिहार म्हणून सर्वप्रथम मी त्याला सेकंड करत नाही, because Bihar पण आपल्या भारताचा भाग आहे, बीड पण आपल्या भारताचा भाग आहे. आपण तसा इक्वलायझेशन नाही केले पाहिजे. आपला मकसद असला पाहिजे की आपला एरिया अजून चांगला आपण केला पाहिजे, लोकांना सुरक्षित वाटले पाहिजे आणि बीडची जो परिस्थिती लॉ अँड ऑर्डर वाईज आहे त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. तो माझा मकसद आहे.